सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा, पटापट करा, पटापट पटापट, लवकर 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 करा बरं. 1 वाजून 7 मिनिटांनी. अगं बाई, निखिल दादांचं स्वागत पण झाले आता कामावरून. ओके निखिल दादा कामावरून आले का? लईच बाई नेटवर्कचा प्रॉब्लेम निखिल दादा, काय लई त्रास आहे बाई. <laughs> आणि कधी आले दादा कामावरून? 11:30 वाजता आले का आत्ता आले? लांब आहे का ड्युटी का जवळच आहे जॉब तुमचा? तुमच्या लाईव्हचं वाट बघत होतो मला. हा ना निखिल दादा, मला त्याच्यासाठी आज लवकर उरकलं होतं जरा, थोडंसं निवांत होतं जरा. तर आरूच्या पप्पांना म्हणलं मला पटदिशीन हे करा म्हणलं, मला जेवण करून द्या आणि लाईव्ह स्ट्रीम घेऊन द्या. मग 11 नंतर त्यांच्या मागं लागले होते जेवणासाठी, पण 11:30 वाजता म्हणलं बसूया जेवायला. 11:30 म्हणलं बसावा, तर जेवायला बसलो. Aaradhya ला पण म्हणलं सोबत खाईन खा म्हणलं. Aaradhya लागली शिकारायला, तिचं ठरलेलंच आहे जेवायला बसले की तिचं तसं होतं. मग म्हणलं, मग ते तिचे पप्पा म्हणले तू शिकते, मग म्हणलं मध्येच मग बंद केलं जेवण आणि तिला पुन्हा धुवून घेतलं व्यवस्थित. आणि मग पुन्हा तिचे कपडे वगैरे चेंज केले. म्हणलं आता चला लाईव्ह स्ट्रीम घ्या लवकर. तर कशाचं काय लाईव्ह स्ट्रीम घ्यायचं, तर मग ती जागी होती इकडं तिकडं, तिला थोडंसं दूध वगैरे प्यायला घातलं आणि मग आता तिला झोपी लावलं. मग आता झाला एवढा टाईम. आणि एकदा असे सगळे माझे असे डोळे होत होते, लई झोप लागली होती, पण म्हणलं नको झोपायला, झोपले तर झोपून जाईल, म्हणून म्हणलं मला लाईव्ह घ्यायचं. मग थोड्या वेळापुरतं म्हणलं एक तासभर तरी घेऊ लाईव्ह. तर निखिल दादा म्हणत आहेत तुमच्या व्हिडिओ बघत होतो. हा का निखिल दादा, खूप छान. आणि गोल्डन दादांचं पण स्वागत झालेलं आहे. गोल्डन दादा मनापासून thank you लाईव्ह आल्याबद्दल. जय शिवराय. मी पाहिलं, लाईक केलं आहे ताई, खूप दिवसांनी आलो. हा ना गोल्डन दादा, खूप दिवसांनी आले, खूप छान, काही प्रॉब्लेम नाही. जसा वेळ भेटेल तसे येत जा गोल्डन दादा. तुम्ही काही चॅनल करत नाही, परंतु तरी देखील तुम्ही येता त्यालाच मी समाधानी आहे. आता माझे निखिल दादा झाले, तुम्ही झाले, चॅनलवाले माणसं आहे नाही आहे, परंतु तरी देखील येतात, कमेंट्स करतात, त्याच्यातच समाधानी. ज्या लोकांचं मात्र चॅनल आहे आणि ज्या लोकांच्या गेले, तर मी आजपासून मग ठरवलेलं आहे की त्या व्यक्ती कमेंट्स त्यांना रिटर्नमध्ये देऊन टाकणार. पण कमेंट्स नाही माझ्या चॅनल आली तर मग आम्ही करणारच नाही कमेंट्स, आजपासून ठरवलं आहे मी. आता व्हिडिओ आलेले सुद्धा मी आता नोटिफिकेशन पण बंद करून टाकणार सगळ्यांचे. काय करणार, कशाला काय करायचं. मस्त आहे आहेत, खूप मस्त आहेत निखिल दादा. काय खूप मस्त आहेत व्हिडिओ का? हा एक कमेंट्स करून ठेवायचे म्हणजे लगेच कळतं आपल्या लोकांनी बघितलं म्हणून. गोल्डन दादा म्हणताय खूप मस्त ग्रो झाला आहे चॅनल ताई तुमचा. गोल्डन दादा हो झाला. नाईटच्या लाईव्ह स्ट्रीममधूनच खरं म्हणलं तर मला चांगले लोक भेटले गोल्डन दादा. निखिल दादा झाले, भरपूर सारे भरपूर लोक. आता निखिल दादा बोलत आहे ते पण नाईटच्याच लाईव्ह स्ट्रीममधून भेटले, म्हणून मला नाईटचं लाईव्ह स्ट्रीम बंद करू वाटत नाही दादा. आणि पंकज पण आलेले आहेत. मग ओ मम्मी कुठून बोलत आहात? ओ मम्मी कुठून बोलत आहे? पंकज दादा मी मम्मी दिसते का तुम्हाला? काय सांगायचं बाबा, काय सांगायचं. बरं आहे बरं आहे बाई. मी पुण्यातून बोलते बरं का पंकज दादा, तुम्ही कुठून बोलता ते पण सांगा. आणि निखिल दादा म्हणताय काय झालं लाईक हो का? झालं लाईक का? बरं बरं, thank you सगळ्यांचं. लाईव्हला कोणी लाईक नाही केलं चेक करा बरं एकदा पटापट, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं. काय मामी म्हणलो का? ओके ओके, मामी म्हणल्या का? मला लांबून दिसलं नाही बरं का, सॉरी त्याबद्दल. <laughs> खरंच मला चष्मा लागलाय म्हणायचं. मामी होय बाई, मामी होय. पंकज दादा मी मामी आहे का? बरं बरं. आणि अहो मामी मी पण पुण्यातून बोलत आहे, आंबेगाव 16 नंबर. प्रॉब्लेम नाही दादा. आणि झालं लाईक, ओके. मामी म्हणलं सॉरी बरं का दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करून घ्या. आणि हर्षद दादा पण आलेले आहेत. मामी नाही काकी आहेत तुम्ही. हा का बाई, आज तर बाबा लईच पोर आले बाबा, काका न मामी न मावशी. मामी आले बाबा. <laughs> मामी नाही काकी. ओ काका, हर्षल दादा, हर्षल काका आणि पंकज मामा. तुम्ही मला मामा आणि मामी म्हणता म्हणला, मग मला पण तुमच्या संग रिलेशन वाढवावं लागेल ना, मामा आणि मामी असं म्हणावं लागेल ना. हसा बरं सगळ्यांनी. परंतु सोशल मीडियावरती फक्त एक ताईच म्हणायचं असतं. तुम्ही वयाने किती छोटे असो किंवा मोठे असो तरी पण. आणि हो मी काकाच आहे, पण तुम्ही आजी वाटताय. हा ना? हो, मग आजी वाटताय तर तुम्ही आजोबा म्हणा. जे तुम्ही मला नाव ज्या तुम्ही मला नावाने हाका मारणार त्या नावाने मी पण तुम्हाला हाका मारणार, लक्षात ठेवा. मग मी आजी म्हणायला तर म्हणू शकता तुम्ही. माझ्या तर आता झाले नदीला गौऱ्या गेल्या. माझं मी तर एका दादांना सांगितलेलं मी म्हातारी झाल्यानंतरच माझं चॅनल मोनो होईल म्हणून. मग त्याच्यानंतर राजू दादा पण आलेले आहेत. मी राजू जाधव यांचा कार्यकर्ता पाहत आहे. राजू जाधव, मी राजू जाधव यांचा कार्यक्रम पाहत आहे. मी राजू जाधव यांचा कार्यक्रम पाहत आहे. दादा तुम्ही तुमचाच म्हणजे तुमचं पण नाव राजू जाधवच आहे आणि तुम्ही कोणाचा मग कार्यक्रम बघताय? तुमचाच बघत आहे का कार्यक्रम? ते पण सांगा बरं. त्याच्यानंतर पंकज दादा म्हणत आहेत सिंहगड कॉलेज कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं? सिंहगड कॉलेज आंबेगाव कात्रज 16 नंबर आंबेगाव मामी. ओके ओके पंकज दादा, काही प्रॉब्लेम नाही. मी मस्करी करते, सगळ्यांनी हसावं म्हणून, बाकी काही नाही. सगळ्यांनी चांगलं राहा, चांगलं बोला. आणि मामा झालेले काय आहेत काय? हां, मामा झोपले आहेत काय? ओके पंकज दादा, हो Aaradhya चे बाप्पा झोपले. मग मी म्हणलं थोडंसं लाईव्ह स्ट्रीम मी घेईन एक तासभराचं. मग त्यांना माहिती माझं काम आहे, मग मी घेत आहे. आरूला झोपी लावलं आणि लाईव्ह स्ट्रीमला बसले बरं का. त्याच्यानंतर हर्षद दादा म्हणताय ठीक आहे, तुम्ही आजी तर मी आजोबा. <laughs> खूप छान. हर्षद दादा तुम्ही पण कुठून आहात सांगा बरं. वर्षाताईंचं पण स्वागत झालेलं आहे. हाय ताई म्हणत आहेत. पंकज दादा म्हणताय व कुठं गेलं, वय झाले आहेत मामीच्या आमच्या. हा बरोबर. श्रीकांत दादा आमचं पण स्वागत झालं. ताई तुमच्या लाईव्हला माझं स्वागत आहे. श्रीकांत दादा मनापासून सगळ्यांचं तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं पटापट पटापट. पंकज दादा म्हणताय माझी तयारी आहे मामा बनवा. तर आरूला खेळवावं, पण म्हणलं एवढ्या वेळ आरूचा स्टॅमिना नाही राहणार का, तिला पण मग असे डोळे एकदम टापसल्यागत होतात म्हणून नको म्हणलं. निखिल दादा म्हणताय झाली का कामं ताई? हो निखिल दादा झालेत कामं, फक्त भांडे राहिले आहे. मी म्हणतोय वायफाय बसवून देतो. लाडक्या बहिणीमुळे वसंत तात्याचा. हा का पंकज दादा, लाडक्या बहिणीचे पैसे मला पण येत नाही, त्यामुळं माझा काय विषय नाही बरं का. कुणी पण येऊन द्या, आपलं काय सोशल मीडिया राजकारणाशी काय आपलं आपल्या चॅनलचा काही संबंध नाहीये. त्याच्या हातामध्ये आहे. मी ठरवलं एका माणसाला ज्याला मी मत देईन तोच येईन, तर असं होऊ शकत नाही. तर ते प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे, तर आपण कशाला कोणाचं नाव घ्यायचं आणि कोणत्याही राजकारणाला आपण नाव नाही ठेवायचं. किंवा माझ्या लाईव्हमध्ये प्रत्येकाला विनंती आहे की कोणी राजकारणाच्या लोकांबद्दल बोलू नये.
कारण की कोणामुळे माझा लाईव्ह हा डिलीट व्हावा किंवा मी माझा लाईव्ह डिलीट करावा कोणाच्या सांगण्यावरून, तर ती गोष्ट मी पॉसिबल होऊन देणार नाही. कारण मी माझ्या चॅनलवरती खूप प्रेम करते, तर त्यामुळं नकोच ह्या गोष्टी मला असं वाटतं. ठीक आहे. आणि कुठे गेलं श्रीकांत दादा म्हणताय, ताई नेटवर्कला थोडा प्रॉब्लेम आहेच बरं का, पण जाऊन द्या, तुम्ही लाईव्ह सुरू ठेवा. हा ना श्रीकांत दादा, खूपच आहे, पण आज काय करा. आणि आजचा व्हिडिओ चांगला होता हो ना श्रीकांत दादा, आवडला का? कमेंट्स करून ठेवायची, मग कळतं कोणतं लोक आपले कमेंट्स बघतात वगैरे. आता सपोज मी वर्षाताईंच्या लाईव्हला जाते, मी तिथं कमेंट्स करते, त्यांच्या चॅनलवरती जाऊन कमेंट्स करते, तर मी माझी अपेक्षा काय प्रत्येकाकडून, कुणी पण असून द्या. आता वर्षा दिदी जशी माझ्या लाईव्हला येते सपोज, किंवा माझ्या चॅनलवरती कमेंट्स करते, माझं एक असतं की बाबा मी म्हणते मी तुमच्या चॅनलवरती सपोज 4 कमेंट्स सोडल्या, तर पुढच्याचं पण कर्तव्य आहे की त्या व्यक्तीच्या समाधानासाठी तरी एक तरी कमेंट्स करावे. खूप मोठं चॅनल झालं तर वेगळी गोष्ट, मी समजून घेऊ शकते बाबा त्या व्यक्तीला टायमिंग नाही एवढ्यांना रिप्लाय द्यायला. पण ज्यावेळेस तुमचं पण चॅनल छोटं असतं, पुढच्याचं पण चॅनल छोटंच असतं, तर आपण करू शकतो ती गोष्ट. झोपताना म्हणा, बाथरूममध्ये पण मोबाईल असतो प्रत्येकाच्या हातामध्ये. आता माझ्या तर असतो, तुम्हाला तुमच्या नसावा तर वेगळी गोष्ट. पण आज जेवढे पण आज सिटीमध्ये राहणारे लोक आहेत, तर ते मोबाईल स्क्रोल करतच असतात. अर्धा तास तर मोबाईल सोडत नाही आणि अर्धा तास तर काय बाहेर दुसऱ्याला एंट्री देत नाही. तर त्या टायमात माणूस रिप्लाय देऊ शकतो किंवा कधी पण बसल्या बसल्या पण देऊ शकतो, झोपताना निवांत झाल्यावर सुद्धा देऊ शकतो. मग माझी तेवढीच एक अपेक्षा आहे बाबा, आजपासून मी ठरवले, ज्या व्यक्तीला ज्या मी सपोज एखाद्याच्या चॅनलला व्हिजिट दिली, मी सपोज 4 कमेंट्स टाकल्या किंवा 2 कमेंट टाकल्या, तर त्या व्यक्तीने आज नाही तर उद्या तरी माझ्या चॅनलला येऊन कमेंट्स टाकावे, माझी एवढी अपेक्षा आहे. नुसतं आपलं लाईक ठोकायचं आणि बस करायचं तर ते नाही मला आवडत. मग तसे लोक त्यांच्या लाईव्हला पण नाही जायचं, त्यांच्या कमेंट्स पण नाही करायचे, नोटिफिकेशन पण बंद करून टाकायचे अशा व्यक्तींची. मी तर ठरवलेलं आहे. मी म्हणते एक दिवस नाही भेटू शकत वेळ, 2 दिवस नाही भेटणार, 4 दिवस नाही भेटणार, 10 दिवस नाही भेटणार, पण कधीतरी वेळ भेटेल ना आपल्याला रिप्लाय द्यायला किंवा आपल्या चॅनलला पण व्हिजिट द्यायला. सपोज एक दिवस नाही देणार, 15 दिवस नाही येते, महिनाभर नाही झालं तुम्ही सपोज मला कमेंट्स केलेले, मग काय उपयोग आहे ना. आणि चला मी जर का तुम्हाला कमेंट्स येण्याची किंवा देण्याची जर का वेळ लावत असेल तर वेगळी गोष्ट, पण मी तुम्हाला देते कमेंट्स, तर तुम्ही पण देणं माझं काम आहे. म्हणून मी तो चॅनल छोटासा व्हिडिओ काढून टाकला दादा. आणि वाचते बरं का सगळ्या पटापटा सगळ्यांच्या वाचते. आणि झोपा मामी, कार्यक्रम खूप लांबच होतोय. हां पंकज दादा, तुम्हाला झोप आली असेल तर झोपा तुम्ही निवांत. मी माझं लाईव्ह स्ट्रीम, माझं दररोजचा हाच टायमिंग आहे, तर मी माझं लाईव्ह स्ट्रीम घेत आहे. तर कुणी कोणालाही झोप आली असेल तर निवांत झोपा, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, मला पण झोप लागली तर मी पण झोपून घेईन.
त्याच्यानंतर निखिल दादा म्हणताय, ताई नेटवर्क नाही का? निखिल दादा, नेटवर्क मोबाईल बंद करून पुन्हा शटडाऊन करून पुन्हा ओपन केलाय, परंतु तरी देखील नेटवर्कला थोडासा प्रॉब्लेम येतोय. आणि विषय असा आहे की आरूचे पप्पा म्हणतात ते की वायफायवाला म्हणलेला आहे, जो तिकडचे माझे जे 2 महिने राहिलेले आहेत, तर तो म्हणलाय की मी इकडे मित्राला सांगतो बसून देतो. पण आता ह्या राजकारणा म्हणजे जे वोटिंग जे आपलं होतं त्याच्यामुळं थोडीशी गडबड असावी त्याच्या मागं. तर बघू आज 1-2 दिवसामध्ये बोलायला लावते पुन्हा त्याला, नाही बोललं तर मग बघूयात मग पुढची बात पुढं. आणि पंकज दादा म्हणताय झोपा मामी, मामा उठती. नाही नाही, पंकज दादा, आरूच्या पप्पांना माहीत आहे मी पहाटेपर्यंत लाईव्ह घेतलं तरी ते उठणार नाही. माझ्या नवऱ्याची टेन्शन घेऊ नका कोणी. त्यांच्या अथॉरिटीनीच मी लाईव्ह स्ट्रीम घेत आहे. त्यांना माहीत आहे मी नाईटला लाईव्ह स्ट्रीम घेत आहे आणि मी काही घराच्या बाहेर जाऊन लाईव्ह स्ट्रीम घेत नाही. तर आरूचे पप्पा इथं झोपलेले आहेत, Aaradhya पण झोपलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी टेन्शन घेऊ नका त्या गोष्टींचं किंवा आरू उठल, आरू उठली तर मी माझी स्वतः जाऊन लाईव्ह स्ट्रीम बंद करून टाकेल आणि मी तिच्यापाशी जाऊन झोपून घेईन निवांत. आणि ओके नाही बोलत राजकारणाबद्दल. हो पंकज दादा, नका कोणाच्याच लाईव्हला नाही बोलायचं, कारण की कोणाचं जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीला मानताय, मी एखाद्या व्यक्तीला मानताय, दुसरी एखाद्या व्यक्तीला मानत असते, कुणी ना कुणी राजकारण करत असतं. त्यामुळे मग राजकारणाचे विषय कोणाच्या गप्पा नाही मारायच्या, कारण की लोक कसं असतं मग आपला नेता आपल्याला कधी पण म्हणतात ना सरसच असतो. तर मग अगं बाई, कॅमेरा बंद झाला होता का माझा? झाला का ऑन बघा बरं. झाला झाला झाला, चुकून झाला होता बरं का, सॉरी मनापासून. हर्षल दादा म्हणते मी मुंबईवरून लालबाग, खूप छान. पंकज दादा म्हणताय मामी तुमचा भावना आमच्या हृदयापर्यंत पोचल्या. हा thank you दादा, पंकज दादा मनापासून thank you. Nikhil दादा म्हणताय ताई ह्या पंकजला हो ना ओके पण बोलते काय बोलत्यात <laughs> त्या हो ताई ह्या पंकजला हो ना ओके काय पण बोलतात. हा त्याच्यानंतर पंकज दादा म्हणत आहेत मामी 6 नंबर लाईक फक्त मामासाठी. खूप मनापासून thank you दादा. आणि चंद्रकांत दादा पण आलेले आहेत, हाय म्हणत आहे. हाय दादा, चंद्रकांत दादा तुम्हाला पण हाय. आणि माझ्यापर्यंत कमेंट्स काय पोचत नाही का, कमेंट्स आलेल्याच नाही बरं का. पटापट सगळ्यांनी कमेंट्स करा बरं एखादी, म्हणजे मला कळेल की कमेंट्स येत नाही का कमेंट्स नाही आलेली.
ओके, नाही नाही, म्हणजे कमेंट्सच नव्हते, काय प्रॉब्लेम. हर्षद दादा म्हणताय हो ना, नाही ते हाना असं आहे. हां, हो ना, नाही ते हाना, हो ना हाना असं आहे. मी ओके. आणि हर्षल दादा कशाबद्दल बोलताय मला काही कळालं नाही तुमचं. नाही ते हाना असं आहे. <laughs> नाही ते हाना असं आहे, हे काय म्हणजे याचा काय विषय मला कळाला नाही तुमचा. आणि सीसीवरून एवढं छान सीसी चालू आहे, 38 सीसी दाखवत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं, चॅनलला सब करा बरं, पटापट पटापट पटापट. 1000 सबस्क्रायबर करायचे होते इतके दिवस, म्हणून सगळ्यांना म्हणायचे लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. आता सबस्क्रायबर वाढले त्यामुळं असं म्हणतात ना, लोक म्हणतील हिला काय आता पडले सबस्क्रायबर घ्यायचं, तरी देखील सबस्क्राईब सगळ्यांनी करा. आता खूप छान वाटतं ज्यावेळेस नवीन लोक आपल्या चॅनलला जुळतात, कमेंट्स करतात, त्यावेळेस भारी वाटतं बरं का सगळ्यांचं. आणि सगळ्यांचं मनापासून thank you आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करून घ्या. आणि वरून जे सीसीवरून कोणी जे काही बघत आहे, म्हणजे वरतून बघतात आहे, त्यांनी उतरून छोटी छोटी छान छान कमेंट्स करा बरं. हर्षल दादा म्हणत आहेत, अरे तुम्ही आता काही विचारलं ना कमेंट्स त्या काय त्यांच्याबद्दल बोललो. निखिल जगतापची कमेंट्स वाचा पुन्हा. ओके, निखिल जगतापची का दादा? ताई या पंकजला हाना <laughs> हाना हो, काय पण बोलतात. हां, ते का म्हणले माहिती आहे का दादा? निखिल दादा, हर्षल दादा, जे निखिल दादा आहेत ते माझे, मला ते बहीण मानतात, ठीक आहे. मग आपल्या बहिणीला जर समज कुणीही त्रास दिला तर मग भावाला आवडत नसतं, तर मग त्यामुळं कुणी पण असू दे, तुम्ही सपोज मला जर का बहीण मानली आणि मला जर का कुणी घाण कमेंट्स करणार आलं तर तुम्हाला पण कुठंतरी असं टोचेल की आपल्या लाईव्हला येऊन आपल्या ताईला कुणीतरी त्रास देते, असं होत असतं. जसं मी मगाशी सांगितलं की राजकारणाबद्दल बोलू नका, तर पंकज दादांना लगेच कळालं. माझं सांगणं काम आहे, चुकीची कमेंट्स कोणाची पण आली किंवा कोणी चुकीचा व्यक्ती कमेंट्स करत असेल तर शिकवणं काम आहे. बाकी त्यातनं पुढं जाणं, खराबच कमेंट्स तरी पण तो माणूस करतच असेल तर मग मला शेवटचा एकच पर्याय आहे, YouTubeने जो दिलेला आहे, ब्लॉक करणं. मग ब्लॉक केलं तर काय होणार, तुम्ही पुन्हा कितीही आदबले तरी तुमच्या त्या चॅनलवरून किंवा तुमच्या ह्या जीमेलवरून माझ्या चॅनलवरती किंवा माझ्या लाईव्हवरती किंवा माझ्या कोणत्याही व्हिडिओवरती कमेंट्स करू शकणार नाही. त्यामुळे मी लवकर लोकांना ब्लॉक करत नाही. खूप अति झाल्यानंतरच ब्लॉक करायचं, तोपर्यंत नाही करायचं. आणि त्यामुळे दादा म्हणलेले निखिल दादा.
आणि कुठे गेलं? जयदीप दादा आले. जयदीप दादा आले वे? अगो बाया, जयदीप दादा खरंच आले की राव. 34 लाईव्ह अटेंड करत आहेत आणि 6 लाईक आहेत. सर्व भावांनी लाईक करावे आमच्या माणसाला. आपण सर्वांनी लाईक करावे. ताई ताई सप्रेम नमस्कार. जयदीप दादा तुम्हाला पण सप्रेम नमस्कार. बघा 34 खरंच बघत आहेत लोक, 34 जण बघत आहेत. तर 34 जणांनी जर का लाईक ठोकलं तर माझं 50 लाईकचं स्वप्न पण पूर्ण होऊन जाईल. <laughs> आमचे आमचे वाघ पण आलेले आहेत बरं का, प्रशांत दादा पण. वाचते सगळ्यांच्या 2-3 कमेंट्स पटापट. पंकज दादा म्हणताय काय चड्ड्या नीट बोलत जा. अगो बाय, चद्या नीट बोलत जा. कोण चद्या? चंद्रकांत. चंद्रकांतनी तर फक्त हाय बोलले. पंकज दादा भांडणं करत बसू नका, ठीक आहे, माझ्या लाईला. आणि जयदीप दादा आले. चद्या नीट बोल. मामी हा मग काय मगाशी चद्या काजलच्या लाईव्हवरती काय पण बोलत होता. मामी हा मगाशी चंद्या चंद्या होता का? पण इथं आपल्या इथं तर कोणी काय बोललं नाही बरं का. चंद्या कोणता? चंद्रकांत जो होता तो का? चंद्रकांत कासबे, चंद्रकांत कसबेवाला का दादा? का काजल ताईंच्या लाईव्हला तसं बोलत होता का? लाईव्हवरती काय पण बोलत होता का? असंच असतं. चंद्या नीट बोल. <laughs> आपल्या लाईव्हला फक्त हाय बोललेला आहे, टेन्शन घेऊ नका. जयदीप दादा म्हणताय आजचा व्हिडिओ आवडला ताई. हा ना जयदीप दादा, तुमची कमेंट्स बघितली, पण म्हणलं कमेंट्सला आता रिप्लाय देत बसले तर लाईव्ह स्ट्रीम घेता नाही यायचं, नंतर रिप्लाय देता येईल म्हणलं. हे सगळ्यांच्या कमेंट्स वाचल्या बरं का, खूप छान वाटलं मला. आणि पंकज दादा म्हणताय काय चद्या नीट बोल. हां, त्याच्यानंतर कोण बोलले? अगं चंद्रकांत दादा पुन्हा आले, खाली उतरले, कोण बोलले म्हणत आहेत. त्याच्यानंतर पंकज दादा म्हणताय चंद्रकांत मला मागाशी काय कमेंट्स केलीस तू त्या काजलच्या लाईव्हवर, आणि नीट बोलत जा चंद्रकांत. हा का? त्याच्यानंतर दीदी ट्रॅफिक जाम पण आदमापूरमध्ये तुमच्या लाईव्ह पूर्ण पार्टी बघत आहे. अरे वा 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 वा, खूपच छान प्रशांत दादा.
तुम्ही आदमापूरला गेले काय? खूपच मस्त. आणि ट्रॅफिक जाम आहे आणि तरी पण सगळे कस्टमर बघतात ते का तुमचे? हाय, आमच्या प्रशांत दादांच्या लाईव्हमध्ये, माझ्या लाईव्हमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि प्रशांत दादांच्या गाडीमध्ये बसून तुम्ही सगळेजण माझी लाईव्ह स्ट्रीम बघत आहे. मनापासून सगळ्यांचं thank you. खूप छान वाटलं मला प्रशांत दादा. आणि तुम्ही लावून ठेवला असेल. <laughs> सगळ्यांनी आपापला मोबाईल उचला आणि Masti with Aaradhya चॅनल आहे आमचं, माझ्या मुलीचं आणि माझं. तर त्याच्यावरती आमचे भरपूर सारे कॉमेडी म्हणा किंवा असे वेगवेगळे व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही सगळेजण बघा. सगळ्यांनी आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांच्या गाडीत बसले आहेत प्रशांत दादांच्या, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मनापासून सगळ्यांना विनंती आहे. आणि वाचते बरं का पटापटा कमेंट्स, नाही तर मग सगळे पळून जातील. <laughs> कुठे गेलं? जास्त कमेंट करत नाही. हो नाही प्रशांत दादा, गाडी चालवा, टेन्शन घेऊ नका. लाईव्ह स्ट्रीम लावून ठेवलं बस, मनापासून तेवढं पण स्वागत आहे तुमचं, काही प्रॉब्लेम नाही. 9 नंबर लाईक, खूप मनापासून thank you. आणि खूपच रात्रीचं गेले प्रशांत दादा, आता तर खूपच गार वाजत असेल सगळ्यांना. आता 1:30 वाजले म्हणल्यानंतर. कुठे गेलं? जयदीप दादा म्हणताय निखिल दादा नमस्कार. ओके, निखिल दादांना नमस्कार करत आहे जयदीप दादा. निखिल दादा म्हणतायत नाईट आहे काय तुम्हाला? जयदीप दादा नाईट आहे काय ना जयदीप दादांना आज? आणि हो दादा म्हणत आहेत. आणि निखिल दादा म्हणतायत ताई हे असले नको लोक. हा निखिल दादा आता नकोय आपल्याला, परंतु आता ते म्हणतात ना आपल्या इथं लाईव्हवरून येऊन गप्पा मारणार, एकमेकांना बडबड करणार, नकोय आपल्या लोक. परंतु आता काय म्हणतात ना, उतरल्यावर काय करणार आहे? ही सोशल मीडिया आहे. सोशल मीडियावरती खराब लोक पण उतरतात, चांगले लोक पण उतरतात. आपल्या घशाचं कोरडं <laughs> निघून जाईल, पण घाण कमेंट्स करणारा माणूस किंवा असे खराब लोक बोलताना त्यांना आपण तोंडावरती हात ठेवू शकत नाही. आमचे प्रशांत दादा आणि अक्षय दादा आणि मी भरपूर आम्ही नाईटला लाईव्ह स्ट्रीम घेतला आहे. आम्ही कितीतरी लोकांना फार जीव तोडून तोडून सांगायचं, अरे खराब बोलू नका रे, बोलू नका रे. परंतु निखिल दादा ज्याचं घाण कमेंट्स करण्यासाठी चॅनल आहे ना, तर तो नीट कधीच बोलू शकत नाही आयुष्यामध्ये. हा मेन मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. लईच घाण दिसली कमेंट्स तर मग बघूयात आपण, मग त्याला ब्लॉकच करून ठेवून डायरेक्टली. आणि कुठं गेलं? तुमचे जे विषय असेल ते सर्व सोडून चांगले कमेंट्स करा. हा प्रशांत दादा पण म्हणत आहेत की म्हणजे कोण होते ते दादा वरती पंक काय पंका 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 म्हणजे पंकज दादा असतील बहुतेक. तर पंकज दादा, तुमच्या लाईव्हला जे काय असतील, बाहेर जे काय झालेलं असेल, काजल दीदींच्या कोणत्या लाईव्हमध्ये कोण असेल चंद्रकांत मला माहीत नाही, ठीक आहे. परंतु जे काही तिथं असेल तर ते तिथंच त्याच लाईव्हवरती सोडून द्या आणि एकमेकांना चांगले शब्द बोला, कारण की उगाचच आपलं लाईव्ह कशाला खराब करून घ्यायचं ना आपण हाताने. आणि इथं तुम्ही एक शब्द बोलणार, ते एक शब्द बोलणार, त्यामुळं कुणी कोणासंग भांडत बसू नका. आणि खराब जरी कमेंट्स आली तरी त्या पण व्यक्तीला काय बोलू नका. मला देवाने दोन डोळे दिलेले, हा एक डोळा दिलाय, हा एक डोळा दिलाय, मोबाईल पण दोन दिलाय, तो एक आहे, हे एक. मी माझ्या मोबाईलमध्ये बघेल, हा हा घाणेरडा माणूस आहे, त्याला मी स्वतः ब्लॉक करून टाकन. तुम्ही टेन्शन घेऊ नका सगळ्यांनी, ठीक आहे. कुठे गेलं कुठे गेलं, नाही तर मग मी इग्नोर करून टाकणार, त्या लोकांच्या कमेंट्सच वाचणार नाही, ठीक आहे. असं पण होऊ शकतं. तुम्हाला वाटत असेल की सगळ्यांच्या कमेंट्स वाचाव्यात तर चांगल्या कमेंट्स करा. निखिल दादा म्हणताय ताई हे असले नको झालं, जे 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 महाराष्ट्र हे पण झालं, विषय पण झालं. साहिल दादांचं पण स्वागत झालेलं आहे. जेवण हुआ क्या? हा जेवण हुआ क्या, ये तो खाना हुआ क्या, ये ऐसा होता है साहिल भैया. आप तो हिंदी वाले लेकिन मराठी तो बहुत अच्छी बात करते, तो फिर क्यों ऐसी बात कर रहे हैं? जेवण हुआ क्या? <laughs> खूप छान झालं बरं का जेवण साहिल दादा, जेवण झालं बरं का माझं. तुमचं झालं का सांगा बरं जरा. हर्षल दादा म्हणताय काय चंपा चंपा चंपा, हे काय चंपा चंपा? हर्षल दादा चंपा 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 <laughs> चंपा चमेली, चंपा चमेली, ये कहाँ से आ गए चंपा चमेली? कुठे गेलं? साहिल दादा म्हणताय जय बाळू मामा. हा तुम्हाला सगळ्यांना जय बाळू मामा बर का. पंकज दादा म्हणताय चव्हाण काय चाललंय, काय बोलतोय हर्षद चव्हाण? हा का चंपा कोण आहे? तुम्ही आहे का चंपा? चव्हाण काय चाललंय? ओके पंकज दादा टेन्शन घेऊ नका, आपलं इकडचं तिकडचं एकमेकांना चिडवत बसू नका, नाही तर तुमच्या जर समज तुम्ही जर का भांडत बसले ना, तुम्हाला सगळ्यांना ढगात पाठवून देईन बरं का मी. पंकज दादा तुम्हाला पण सांगते, सगळ्यांना सांगते, हात जोडून विनंती करते, लाईव्ह स्ट्रीममध्ये माझ्या भांडत बसू नका. तुमचे काय विषय आहे ते तुमच्या जाऊन प्रत्येकाचं चॅनेल आहे ना, प्रत्येकाच्या चॅनेलवरती जाऊन काय भांडायचं तेवढं तिथं जाऊन तिथं शिव्या देत बसा एकमेकांना. पण माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये.